नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली विधान श्री सावित्री नावाची जी कंपनी आहे पोर्टलवर, तिचं मटेरियल पूर्ण रोटोमॅगचं येईल तुम्हाला. हे बघा, रोटोमॅगचं स्टार्टर आहे आणि आपण हा कोणता काय चिंचोणी ते हा इन्स्टॉल केलेला आहे तीन एच पीचा पंप.
चिचवण.
ही शेतकरी, शेतकऱ्याचं नाव सांगा हो. नाव सांगा.
माझं नाव बाबूराव दगडू तायडे.
गट नंबर?
गट नंबर दोनशे
दोनशे. आपला तारीख आजची
आजची तारीख काय बावीस आहे का
बावीस
अं, एक हा बावीस
फेब्रुवारी बावीस
बावीस
बावीस फेब्रुवारी.
बावीस दोन आहे ना?
बावीस दोन दोन हजार पंचवीस दिवशी तीन एच पीचा पंप इन्स्टॉल केला आपण.
दोन हजार पंचवीस.
तीन एच पीचा आहे ना?
हो.
हा, पाणी कसं वाटलं तुम्हाला? पाणी बघा.
पाणी चांगलं आहे.
हे बघा मित्रांनो. सुरेश भाऊ बोला. हे बघा तीन एच पीचं पाणी आपलं कसं आहे पाणी?
चांगलं आहे पाणी एकदम जबरदस्त पाणी वाहतं.
कंपनी कशी वाटली?
कंपनी पण चांगली आहे.
शेतकऱ्याला काय सांगणार कंपनी निवडा का नाही
शेतकऱ्याला माझी विनंती आहे की त्याला कंपनी निवडावी.
धन्यवाद.
धन्यवाद.